मध्ये जॉईनिंग करून घ्यायचं आहे. लाईक हार्टचा पाऊस कंटिन्यू झाला पाहिजे.
आणि हाय हॅलोची मेसेज करा. आज सुद्धा छान असं डेली वेअरसाठी आपण कलेक्शन घेऊन आलेलो आहोत, जे की बऱ्याच ताईंच्या डिमांड असतात की ताई रोजच्या वापरासाठी हलक्या फुलक्या लाईट वेट कमीत कमी प्राईसच्या साड्या आणा. तर मस्त असा आज एक सुंदर असा पॅटर्न आहे. त्याचबरोबर काठपदरीमध्ये सुद्धा एक छान असा पॅटर्न आहे. ती 2, 3, 4 प्रकारचे छान छान पॅटर्न आज आपण घेऊन आलेलो आहोत. तर चला पटापट कोण कोण ताई आल्यात, ताई कोणत्या आल्यात सगळ्यात अगोदर? काय नाव होतं का दिसत नाही झालं इथनं.
राधिका ताई हाय. त्याच्यानंतर एकच मिनिट.
चला सगळ्या ताईंचं स्वागत आहे. ज्या ताईंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला रोजचे लाईव्ह किंवा मग शॉर्ट व्हिडिओज, ज्वेलरीचे न्यू न्यू डिझाईन, साड्यांचे न्यू न्यू डिझाईन्स पाहायला मिळतील. तर बऱ्याच ताई मला असं वाटतं आल्या आहेत, पटापट कलेक्शन दाखवायला आता सुरुवात केली पाहिजे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का ताईंना एकदा सांगायचे प्लीज. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा सांगा सगळ्याजणी. डेली वेअरसाठी आज मस्त असा पॅटर्न आहे. त्याचबरोबर एक पार्टी वेअर काठपदरीमध्ये सुद्धा एक छान असा पॅटर्न आणलेला आहे आज आपण. मस्त खूप छान पॅटर्न आहे. तर स्टार्टिंग पासून लाईक हार्ट्स होऊन जाऊ द्यात. इतकं सुंदर सुंदर कलेक्शन आणतं ताईंना, लाईक हार्ट्स करायला कोणी कंजूशी करायची नाही अजिबात.
चला, सुंदर असा पार्टी वेअरचं कलेक्शन असणार आहे. त्यानंतर डेली यूजचा कलेक्शन असणार आहे आणि आणखी जे की आहे व्हायरल पॅटर्न. आणि सगळ्यात महत्वाचं की चंद्रकोर झुमका पैठणी ही आपली तुमच्या सगळ्यांच्या आवडतीची पुन्हा एकदा रिस्टॉक झालेली आहे, तर ती सुद्धा पुन्हा एकदा आपण लाईव्हला आज घेणार आहोत. चला, कुठला पॅटर्न, डेली यूजच्या साड्या पहिले पाहायच्यात का पार्टी वेअरच्या साड्या पाहायच्यात? कुठली साडी पाहायची पहिले चला सांगा. फर्स्ट डे वेअर म्हणतात ते कविता ताई. त्याच्यानंतर खूप वाईट वाटला.
मिनी मंगळसूत्र ताई येणार आहेत, मिनी मंगळसूत्र येणार आहे, तर आता सध्या नाही.
अच्छा, चला डेली यूजच्या, हा चला डेली यूजच्याच घेऊ आणि याच्यानंतर पार्टी वेअरच्या घेऊ. तर पहा सुंदर असं पहिल्या साडीचा पॅटर्न घेऊयात. पार्टी वेअर घे, डेली यूजचाच म्हणतात ते सगळ्याजणी, डेली यूजचाच घेऊ. तर चला थोड्याशाच कलर रंगामध्ये कलर चार्ट असणार आहे, जास्त काही हे नाहीये, म्हणजे जास्त कलर चार्ट याच्यामध्ये नसणार आहे आणि
छान वाले चार कलर, छान वाले चार कलर मध्ये याचा कलर चार्ट आहे.
लिमिटेड स्टॉक असणार आहे. त्याच्यामुळं ज्यांना हवंय त्यांनी पटकन व्हॉट्सअपला उडी मारून पेमेंट करायचंय. मॉसचं फेब्रिक असणार आहे. तर त्यातलाच बघा पहिला रंग जो की पहा आता सध्या जी प्रिंट आहे व्हायरल प्रिंट, तर सॅटिन पट्ट्यामध्ये पहा बॉर्डरला सॅटिन पट्टा असणार आहे आणि सुंदर अशी फ्लावरची प्रिंट आहे पहा या साडीवरती. खूप सुंदर पॅटर्न आहे आणि फेब्रिकचा तर विषयच करायचा नाही, एकदम मस्त सुंदर असं फेब्रिक असणार आहे. खूप सुंदर एक साडी, चार रंगांचा कलर चार्ट असणार आहे. प्रत्येक रंग मी खोलून अंगावरती टाकणार आहे. प्राइस पण सांगणार आहे दीपाली ताई.
प्राइस पण सांगणार आहे. सुंदर प्राइस दिलेली आहे. मॉसचं फॅब्रिक कसं असतंय तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. रफ अँड टफ, कितीही रफ अँड टफ यूज केलं तरी सुद्धा जसंच तसं निघतं. सुंदर असा पॅटर्न आहे पहा. खोलल्याच्या नंतर ब्लाउज पीस कसा आहे काय,
डेली यूज तुम्ही आरामशीर करू शकता. एकदम लाईट वेट हलकी फुलकी साडी आहे, त्याचबरोबर दिसायला रिच लुक देणारी.
हा मॉसचं फॅब्रिक आहे ताईंनो. फॅब्रिक एक नंबर असणार आहे, फॅब्रिकचं टेन्शनच नाहीये काही. तर हे पहा, हा राहणार आहे साडीचा पदर. पहा कसला सुंदर पदर आहे आणि पदराला टसल्स आहेत पहा अशा टाईप मध्ये. किती टसल्स आहेत?
दोन कोपऱ्याला दोन.
नाही, मध्ये पण आलेले आहेत बघा. साधारण दोन कोपऱ्याला दोन असतात, पण मध्ये पण दिलेले आहेत, सुंदर टसल्स आहेत. ओव्हरऑल साडीवर वरती फ्लावरची प्रिंट आहे बघा. पहा अशा पद्धतीची.
एकदा उभं राहून तुम्हाला लुक दाखवल मी. साडी एकदम स्लिम फिट लुक देणारी आहे.
आणि
साटिन पट्टा बॉर्डर असणार आहे साडीला. मूळचीच साटिन आहे, ही लेस नाहीये. मध्ये एक शिमरची हलकीसी सिल्वर कलरची लाइनिंग आहे त्याच्यावरती आणि छान असे डिजिटल मध्ये फ्लावर्स आहेत.
हे पहा, लाईक हार्टचा पाऊस झाला पाहिजे ताईंनो. आज लाईक हार्ट्स कमी पडलेत. तर हे पहा सुंदर ओव्हरऑल साडी अशाच पद्धतीची असणार आहे. मॉसचं फॅब्रिक असणार आहे आणि रेड चेरी कलर, सुंदर असा red cherry colour. In Maharashtra free असणार आहे, out of Maharashtra 50 rupees extra charges लागणार आहे. तर हा राहणार आहे तुमच्या साडीचा ब्लाउज पीस.
प्राइस सांगा, प्राइस.
सुंदर असा प्लेन ब्लाउज पीस आहे, सिल्कचा, Satin सिल्कचा या ब्लाउज पीसचा कपडा असणार आहे आणि प्राइस राहणार आहे ह्या साडीची 525 रुपये.
Satin silk.
साडीची प्राइस राहणार आहे 525 रुपये, 525 अशी प्राइस राहणार आहे. Free shipping in Maharashtra, free shipping असणार आहे. तर पहिला रंग तुम्ही पाहू शकता. साडीची हाईट मी उभं दाखवते, त्याच्यानंतर ताई पण तुम्हाला उभं राहून दाखवणार आहे. साडी अगदी लाईट वेट आहे, चापून चुपून बसणारी आहे आणि मॉसचं फॅब्रिक आहे. नाद करायचा नाही साडीचा. मॉसचं फॅब्रिक म्हणल्याच्या नंतर कितीही धुमसा तुम्ही, जसे तसं असतं. हे पहा हाईट पहा कसली राहणार आहे, फुल हाईट असणार आहे साडीची. 525 रुपये प्राइस दिलेली आहे या साडीची. एकदम सुंदर सॉफ्ट अशा पद्धतीचं फॅब्रिक असणार आहे. अंगावर टाकताच
व्हिडिओ अडकतोय, झालं सुरू.
आता आहे का सांगा एकदा क्लिअर. ब्लर दिसतोय? हो दिसतंय ना आता सेजल ताई? ओके चला. हे पहा सुंदर असा सॅटिनची बॉर्डर, 525 रुपये प्राइस दिलेली आहे या साडीची. हे पहा लाईट वेट आहे, मॉसचं फॅब्रिक आहे आणि दिसायला डिसेंट दिसणार आहे. पहा एक नंबर, कसली सुंदर लुक वाईज एकदम सुंदर दिसणार आहे. रेड चेरी कलर पहिला कलर असणार आहे, रेड चेरी कलर. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप वरती उडी मारायची आहे. 500 ब्लरच आहे, ब्लरच दिसते.
आता आहे का क्लिअर? दिसत नाहीये. आता दिसत असेल ना? आता आहे का क्लिअर? एकदा सांगा ताई नो. आहे. तर हे पहा रेड चेरी कलर, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप वरती उडी मारा. 525 रुपये पेमेंट आहे in Maharashtra, free shipping out of Maharashtra तुम्हाला 50 रुपीज एक्स्ट्रा चार्जेस लागणार आहे. सुंदर असा कलर आहे पहा, खूप सुंदर. हातामध्ये साडी आल्याच्या नंतर तुम्हाला 100% नाही 1001% आवडणार आहे, कारण ह्या साडीचं फॅब्रिक तशा पद्धतीचं असणार आहे.
आता मी एकदा उभं राहून दाखवते ताईंनो, म्हणजे लुक लक्षात येईल तुम्हाला.
हा
हे पहा, एकदम लाईट वेट, पटकन घालायला अगदी इझी अशी साडी आहे, मस्त.
ब्लर झालंय, ब्लर दिसतंय, क्लिअर नाही दिसत आहे.
दिलाय ना.
प्राइस असणार आहे 525 रुपये.
डेली यूज साठी सुंदर असा आयटम आहे, मस्त एकदम छान. ऑफिस वेअर सुद्धा तुम्ही ही साडी घालू शकता, म्हणजे एकदम 5 मिनिटात नेसता येईल अशी साडी आहे.
व्यवस्थित आहे.
पहा,
सॅटिन पट्टा, सॅटिन सिल्कची बॉर्डर असणार आहे.
मूळचीच आहे, लेस वगैरे नाहीये तिला. इथं मध्ये जी लाईन आहे त्यांनी साडीचं लुक एकदम छान दिसून येते. यातलेच आता आपण रंग पाहून घेऊयात. अगदी स्लिम फिट लुक देणार आहे साडी आणि घालायला पण पटकन अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये. कलर्स दाखवून घे स्वतः,
मी नेसलेली साडी अजून कलर दाखवते ताई मी, पण आता व्हिडिओ दिसतच नाही म्हणल्याच्या नंतर क्लिअर दिसत नाही व्हिडिओ.
कलर दाखवते ते. इथे जर क्लिअर आहे,
परत जॉईन करायचा का मग? अडकतोय म्हणतात, काय परत जॉईन करायचं का मग?
मध्ये मध्ये होतंय, नको करू परत जॉईन.
ओके आहे, चला ओके आहे. तर पहिला रंग माझा तुम्हाला दाखवून झालाय. दुसरा रंग असणार आहे सुंदर असा ब्लॅक कलर. पहा खूप सुंदर सुंदर असा ब्लॅक कलर आहे. बॉर्डर तुम्ही पाहू शकता साडीची, एकदम सॅटिन सिल्कची बॉर्डर असणार आहे, सॅटिन पट्टा, सुंदर अशी प्रिंट. आणि हा कलर बघा ब्लॅक कलर. ज्या ताई बऱ्याच दिवसामध्ये मधनं मधनं मेसेज करतात की ताई ब्लॅक मध्ये काही कलेक्शन असलं तर दाखवा, तर हे पहा ब्लॅक मधलंच कलेक्शन आहे. सुंदर पॅटर्न आहे, सुंदर मॉसचं फॅब्रिक असणार आहे. हा असणार आहे black colour. Like hearts continue करायचे. खूप सुंदर साडी आहे पहा, मॉसचं फॅब्रिक म्हणल्याच्या नंतर विषयच हार्ड येईल. हे पहा खूप सुंदर. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला उडी मारायची आहे. 525 रुपये. Price is only 525.
525. सुंदर, एक नंबर ब्लॅक कलर. दुसरा रंग असणार आहे black colour. Like hearts continue करायचे. आजकाल लाईक हार्ट्स कमी पडतात, ते काय भानगड आहे. हे पहा, सुंदर असा ब्लॅक कलर आणि blouse piece plain blouse piece असणार आहे ताईंनो. लाईट वेट साडी आहे, मस्त आहे. दुसरा कलर ब्लॅक कलर आणि प्लेन सॅटिन सिल्कचा ब्लाउज पीस असणार आहे.
खूपच blur.
आता आहे का क्लिअर? नाही ना, साडी मिळाली जस्ट आताच, खूप छान आहे म्हणतात ते.
Thank you, thank you so much ताई. बऱ्याच ताईंचे पार्सल रिसीव्ह झालेत आज, बऱ्याच ताईंचे फीडबॅक येत आहेत.
शिवदुर्वाताई
ओके ओके ओके
ओके दिसतंय. ओके, दुसरा कलर असणार आहे सुंदर असा black colour. Like hearts continue करायचे. तिसरा असणार आहे वाव असा पहा मेहंदी कलर. वाव, कसला सुंदर आहे बघा मेहंदी कलर, एक नंबर. आणि काय म्हणतात ना, डार्क शेड वर आहे ना जी ही प्रिंट आहे ना ती उठून दिसती डार्क कलरच्या शेडवर. तर मेहंदी कलरवर कसा सुंदर कलर दिसतोय बघा हा. बापरे, आता ओपन केल्याच्या नंतर बघू आपण हा कलर कसा दिसतोय लुक वाईज. मस्त साडी आहे, एक नंबर. मस्त फॅब्रिक स्पेशली मला खूप आवडतं, कारण एकदम अंगाशी साडी चापून चोपूनही बसती आणि look wise slim fit look देती आणि मस्त फॅब्रिक असतं पहा, सॉफ्ट असं. दुसरा असणार आहे पहा मेहंदी कलर, सुंदर असा मेहंदी कलर. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, 525 रुपये. वाव, बघा कसला सुंदर दिसतोय.
आहे का ताई, दीपाली ताई, येल्लो कलर आहे याच्यात. <laughs>
<laughs> येल्लो कलर होणार नाही असं कधी होईल का? तिसरा कलर असणार आहे, व्हिडिओ ब्लर होत आहे म्हणतात ते उज्ज्वला ताई.
दिसत नाही व्यवस्थित, काय करावं ग, वैताग आलाय त्या ब्लरचा.
बॉटल ग्रीन कलर ब्लर दिसतंय म्हणतात ते,
पण मला तरी क्लिअर आहे. अजून तर पाऊस पण नाही, तोच ब्लर हो ना वर्षा ताई, काय माहिती.
पुन्हा जॉईन करा म्हणतात ते.
ओके ताई, पुन्हा जॉईनिंग करू.
पुन्हा जॉईन करतोय आपण, पुन्हा सगळ्यांनी जॉईन करून घ्या परत एकदा.